हाय, हॅलो, नमस्कार. आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता प्रतीक माझ्या गालाला कलर लावून बाहेर खेळायला गेलाय. बघू आपण त्यांची काय मजा चाललेली, मी तुम्हाला ती दाखवते. काढल्या ना माझ्या हाताला लागली.
हे पुढच्या पुढे जातात.
पाणी आण तेवढं मित्रा.
तो धनुष भेटायला भारी एलियन की दुनिया में आ गए हम.
<laughs>
त्यांच्यावर जाणार.
नाही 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 काय
लाल झाली एवढी दिसत नाही का?
भाऊ घरी जाऊन थोडे डोळे बिळे पाहून घे, रिकामा दुखणं करशील बरं का. जा खेळा जा.
त्याला किती उठे पाय चला वेळ एकदा चला.
कुठून जायचं?
त्याला खेळायचं जास्त हौस.
त्याचा आवाज नाही निघत.
तोच आला ना एक नंबर बोलायला. ते आता सावलीत काय उन्हातच खेळतील आता दिवसभर. कोणाचा दादा इकडे? ए माझ्या अंगावर नको टाकू. तू बाहेर ये रे. ती बादलीच बाहेर घ्या इकडे. इथे घे. म्हणजे मग मा- मध्ये जास्त. अरे ते मातीवर नको दादा, इथे घे सिमेंटवर. हां जाऊ दे आता, खेळाच आता आज खेळूनच घ्या तुम्ही. पाणी नका जास्त हे करू दादा, जास्त थंडी वाजेल मग. तसं एक तर ऊन आहे पा वरतून, जास्त चटका लागेल. पिचकारी तर नाही भारी ना. <laughs> माझ्या अंगावर नको करू.
कलर चला कुठे बघायचे आणा इथं आमचे.
दादा इकडे बघ.
चल अरे आता वाजता टाकायला आता त्याची रंगपंचमी चालू झाली.